सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
शिंदखेडा नगरपंचायत निवडणुकीत नगराध्यक्ष पदाच्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे उमेदवार कलावती माळी 780 मतांनी विजयी झालाय. भाजपच्या रजनी अनिल वानखेडे यांना पराभवाचा धक्का बसलाय. मंत्री जयकुमार रावल यांच्या विधानसभा मतदारसंघातच भाजपला हा धक्का बसलाय. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या उमेदवार कलावती माळी यांना 6991 मते तर भाजपच्या उमेदवार यांना 6211 मते मिळाली आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
शिंदखेड्याच्या जनतेचं अभिनंदन करतो, आभार मानतो की त्यांनी फुले शाहू आंबेडकर आणि विशेष म्हणजे संविधानाला विश्वासात घेऊन त्या ठिकाणी मतदान केलं. कुठलीही दहशत, दादागिरीला, मंत्रिपदाची दहशतीला बळी पडले नाहीत. आणि हा विजय जो आहे हा शिंदखेड्याच्या स्वाभिमानी जनतेचा विजय आहे. हा दडपशाहीच्या विरोधातला निकाल आहे. आणि विशेष या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं पालकमंत्री असतील, धुळे शहराचे आमदार अनुप अग्रवाल असतील, धुळे ग्रामीणचे आमदार राम भदाणे असतील, यांचा सपशेल पराभव झालेला आहे. अतिशय छोट्या गावामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावर दादागिरी, यात्रेचं स्वरूप या गावाला आणण्याचा जो प्रकार केला तो या मतदारांनी विनम्रपणाने नाकारलेला आहे. आणि निश्चित आम्हाला दडपशाहीचं राजकारण न करता विकासाचं राजकारण करायचं आहे आणि म्हणून हा जनतेचा कौल आम्ही या ठिकाणी स्वीकारतोय. आणि यापुढे या शहरातच नव्हे, या तालुक्यातच नव्हे, या जिल्ह्यातली ही भारतीय जनता पार्टीची दादागिरी सामान्य माणसाच्या विश्वासावर, फुले शाहू आंबेडकरांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आम्ही त्या ठिकाणी पुढे अग्रक्रमण करणार आहोत.
हो, दोन.